बाळस गुणगुणाचे ताने ग, बाळस गुणगुणाचे ताने, बाळ दिसतय गोजिरवाने ग, बाळ दिसतय गोजिरवाने. मग काय सांगता ग राणे ग गोकुळच्या नारी, मग काय सांगता ग राणे ग गोकुळच्या नारी. बाळस गुणगुणाचे ताने ग, बाळस गुणगुणाचे ताने, बाळ दिसतय गोजिरवाने ग, बाळ दिसतय गोजिरवाने. मग काय सांगता ग राणे ग गोकुळच्या नारी, मग काय सांगता ग राणे ग गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा, श्रीरंग माझा वेडा, त्याला नाही दुसरा जोडा, त्याला नाही दुसरा जोडा. तुम्ही त्याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी, तुम्ही त्याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी, तुम्ही त्याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी. पाच वर्षाचे माझे बाळ अंगणात खेळ खेळ, पाच वर्षाचे माझे बाळ अंगणात खेळ खेळ, काय घेतास लटकाळ ग गोकुळच्या नारी, काय घेता लटकाळ ग गोकुळच्या नारी, काय घेता लटकाळ ग गोकुळच्या नारी. सावळा ग चिमणा माझा गवळणीत खेळे राजा, सावळा ग चिमणा माझा गवळणीत खेळे राजा. तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा, आळ घेता या गोपाळा. तुम्ही गाईच्या ओडाळा ग गोकुळच्या नारी, तुम्ही गाईच्या ओडाळा ग गोकुळच्या नारी, तुम्ही गाईच्या ओडाळा ग गोकुळच्या नारी. काल पुनयाची गोटी, काल पुनयाची गोटी, मग का लागता हरीच्या पाठी, का लागता हरीच्या पाठी, एवढीच नेत खोटी ग गोकुळच्या नारी. एवढीच नेत खोटी ग गोकुळच्या नारी. एवढीच नेत खोटी ग गोकुळच्या नारी. काल पुनयाचा भवरा आळ घेता श्रीरंगरा. काल पुनयाचा भवरा आळ घेता श्रीरंगरा. तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी. तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी. तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी. ही ब्रह्मविधीचा दाता ही कैसा येईल तुम्ही हाती धरू पाहता. ही ब्रह्मविधीचा दाता तुम्ही धरू याला पाहता. ही कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी. ही कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी. ही कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ऋषिकेशी. नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ऋषिकेशी. काय छेडी तो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. काय छेडी तो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. काय छेडी तो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा ह्याला नाही दुसरा जोडा. श्रीरंग माझा वेडा ह्याला नाही दुसरा जोडा. तुम्ही ह्याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी. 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 धन्यवाद.